मंडळी, बऱ्याचदा तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये असं होतं की आपण नेहमीच एकमेकाला कोसत असतो, एकमेकाला म्हणतो की यार तुला नेहमीच यासाठी उशीर होते, असे कसे ट्रॉफिक फक्त तुझ्याच नशिबाने भेटते. किंवा बऱ्याचदा असंही होतं की आपण स्वतःलाच कोसत असतो की यार मलाच नेहमी इथं पोहोचायला का बरं उशीर होतो, की यार मलाच नेहमी ट्रॉफिकची ही लंबी लाईन का बरं भेटत असेल. पण बऱ्याचदा असंही होतं की आयुष्यामध्ये लागलेली ट्रॉफिक हे तुमचं आयुष्य वाचवू शकते. कधी कधी तुम्हाला एखाद्या ठिकाणी पोहोचायला झालेला उशीर हा तुमचं आयुष्य देखील वाचवू शकतो. ते म्हणतात ना की काळ हा मरण घेऊन आला होता, पण तुम्ही वेळेवर न पोहोचल्यामुळे काळ आला पण वेळ आली नव्हती, असंही आपल्याला म्हणता येतं. तुम्ही म्हणाल की नेमकं काय सांगायचं आहे, तेच सांगतोय, पण अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं मात्र पहिलं नक्की करून घ्या. तर झालं असं की भूमी चव्हाण, तिला एक तानी मुलगी आणि त्या मुलीला ठेवून तिला लंडनला जायचं होतं. अर्थात भूमी चव्हाणला स्वतःच्या मुलीला ठेवून जाणं अजिबात मान्य नव्हतं, कारण त्यांना त्या लेकरापासून, निरागस त्या लेकरापासून तिचा जीव तिला सोडून जायसाठी मानत नव्हता, कारण ती एक आई होती. परंतु परिस्थिती अशी होती की ती हतबल होती, ती काही केलं तरी त्या तान्ह्या लेकराला घेऊन ती लंडनला प्रवास करणं तिला शक्य नव्हतं. त्याच्यामुळे तिनं त्या मुलीच्या आजी आजोबाकडे सोपवलं आणि ती मनात नसताना देखील लंडनला जायसाठी निघाली. आता एक वाजून दहा मिनिटाची तिची फ्लाईट होती आणि बारा वाजून दहा मिनिटाला तिला तिचा रिपोर्टिंग टाइम होता. म्हणजे बारा वाजून दहा मिनिटाले दहा मिनिटाच्या आतमध्ये तिला एअरपोर्टवर पोहोचणं अतिशय गरजेचं होतं. पण या भूमी चव्हाणला एअरपोर्टवर पोहोचायसाठी दहा मिनिट उशीर झाला. म्हणजे बारा दहाला पोहोचायची ती बारा वाजून वीस मिनिटांना पोहोचली. आता सगळ्या तिथच्या एअरपोर्टच्या कर्मचाऱ्यांनी तिला अडवलं आणि म्हणाले की मॅडम तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, तुमचा चेक इन टाइम निघून गेला आहे, तुम्ही दहा मिनिट लेट आहात. भूमी चव्हाण म्हणते की ठीक आहे ना, मी फक्त दहाच मिनिट लेट आहे, जे काही तुमची पुढची प्रोसेस आहे मी ती पटापट आटपून घेते, कारण मला जाणं आवश्यक आहे. पण सगळा स्टाफ म्हणतो की नाही मॅडम असं होत नाही, तुम्ही लेट आहात, नियमाप्रमाणे तुम्ही जाऊ शकत नाही. भूमी चव्हाण त्यांना विनंती करते, त्यांना याचना करते, परंतु कोणीच मात्र तयार होत नाही. शेवटी भूमी चव्हाण वैतागते, संतापते, रागावते, तरी पण मात्र भूमी चव्हाणची चेक इन होत नाही, तिला आतमध्ये जाऊ दिलं जात नाही. आता शेवटी वैतागून त्रासून ती परत यायसाठी निघते आणि जेव्हा ती परत घराकडे जायसाठी निघते तेव्हा तिच्या मेसेजवर टुकटुक असे मोबाईलमध्ये कसला आवाज येतो आणि ती मेसेज म्हणजे ते नोटिफिकेशन खोलून पाहते तेव्हा तिच्या दोन्ही डोळ्यामध्ये पाणी दाटलं होतं, कारण त्या नोटिफिकेशन मध्ये लिहून आलं होतं की अहमदाबाद वरून लंडनला जाणारी जी फ्लाईट होती ती फ्लाईट क्रॅश झाली.
तिच्या एका डोळ्यामध्ये पाणी होतं की आपण इतक्या मोठ्या दुर्घटनेतून, इतक्या मोठ्या क्रॅश मधून आपण वाचलो, पण दुसऱ्या डोळ्यामध्ये पाणी होतं की ज्या प्रवाशांसोबत, आपल्या सहप्रवाशांसोबत आपण प्रवास करता होतो तो प्रवासी तर मरून गेला. तिच्या एका डोळ्यामध्ये पाणी होतं की आपण आपल्या घरी आनंदानं सुखरूप पोहोचत आहोत, परंतु टाटा बाय अलविदा, येतो हा लवकर, येतो का आई लवकर असं म्हणून गेलेले कित्येक जण आता मात्र घरी कधीच परतून येणार नव्हते. तिच्या एका डोळ्यामध्ये पाणी होतं की आपण आपल्या मुलीला परत जाऊन भेटणार आहोत, पण तिच्या दुसऱ्या डोळ्यामध्ये या दुःखाचे आसू होते की कुणी कुणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी लेक, कुणाचा तरी नातू आता मात्र घरच्यांना कधीच परत भेटणार नव्हता. तिच्या डोळ्यामध्ये आनंदाचं कदाचित अश्रू आले असतील की परत मी घरच्या सगळ्या मंडळींना भेटणार आहे, परत मी माझ्या घरी पोहोचणार आहे. परंतु दुसऱ्या डोळ्यामध्ये पाणी होतं की सोबतचे कित्येक जण आता मात्र आपल्या घरी कधीच परत येणार नाही, आता मात्र मित्रांना, मैत्रिणींना, त्यांच्या नातेवाईकांना ते कधीच भेटणार नाही. परंतु शेवटी त्या दुर्घटनेमध्ये भूमी चव्हाण ही वाचली हे देखील तितकंच महत्वाचं. म्हणून ते म्हणतात ना की काळ कितीही आला असेल, पण जर का तुमची वेळ आली नसेल तर ते मरण देखील तुमचं काहीच करू शकत नाही. याच्यावरनं हे लक्षात येतं की कधी कधी लांब लांब लागलेली ट्रॉफिक सुद्धा आयुष्यामध्ये अत्यंत महत्वाची असते. कधी कधी तुम्ही एखाद्या ठिकाणी पोहोचायला झालेला उशीर सुद्धा तुमचा जीव वाचवू शकतो. अर्थात ही भूमी चव्हाणची कहाणी तुम्हाला नेमकी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र अवश्य करून घ्या. मनपूर्वक धन्यवाद.